जय हिंद, हाय, हॅलो आणि नमस्कार. CHAT WITH SHILPA HAKEमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्याचं राजकारण प्रत्येक घडीला आणि प्रत्येक क्षणाला बदलत चाललंय आणि या बदलत्या राजकारणाच्या मध्यस्थानी जर कायम कोणाचं नाव घेतलं जात आहे तर ते आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते devendrafadanvis यांचं. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि येत्या वीस नोव्हेंबरला हे मतदान पार पडणार आहे. तत्पूर्वी राज्याचं जर कोणत्या मतदारसंघाकडे लक्ष लागून आहे तर ते आहे नागपूरचं दक्षिण पश्चिम या मतदारसंघाकडं. याच मतदारसंघातून devendrafadanvis सलग तीनदा निवडून आले आणि चौथ्यांदा सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन हजार चौदामध्ये सुद्धा devendrafadanvis वर्सेस गुडधे पाटील असा सामना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात रंगला होता. तेव्हा मात्र फडणवीस हे मोठ्या मतांनी विजयी झाले होते. मात्र यंदा समीकरण वेगळं दिसतं आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसने गुडधे पाटील यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे ही निवडणूक देवेंद्र फडणवीसांसाठी आव्हानात्मक ठरणार असल्याची चर्चा सर्वत्र रंगलेली आहे. याच मतदारसंघातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया या मतदारसंघात हवा कुणाची आहे.
कुणाचा माहोल आहे, काय वाटतंय?
यावर्षी यावेळेस दोन हजार चोवीसला या दक्षिण पश्चिममध्ये अ, सन्माननीय श्री प्रफुल्लदादा गुडधे पाटील जिंकतील, कारण आम्ही सामान्य जनता आहोत आणि आम्ही अ, दक्षिण पश्चिममध्ये गेली तीस चाळीस वर्षापासून राहतो आहे, पण पंधरा वर्षापासून आम्ही आमदाराचा चेहरा बघितला नाहीये आणि इथची हालत रस्त्यांची, शिक्षणाची, प्रत्येक बाबतीत पूर्ण गोंधळ आहे. त्यामुळे आम्हाला यावेळेस चेंज पाहिजे आणि गृहमंत्रीचा हा किंवा माजी मुख्यमंत्र्यांचा हा गड वाटतच नाही. तर असं वाटत आहे की आम्ही आमच्याकडे आमदारच नाही. तर यावेळेस जो काही जनतेचा माहोल, आम्ही सामान्य जनतेचे लोक आहोत, आम्ही कुठल्याच पदावर नाही, त्यामुळे आम्हाला असं वाटत आहे यावर्षी की काँग्रेसचे अं, प्रफुल्ल गुडधे पाटील जिंकतील आणि तेच यायला हवं. लाडकी बहीण योजनेबाबतीत अं, ह्या पूर्ण एक भ्रष्टाचार आहे मोठा, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, कारण बावीसशे रुपयाचं तेलाचा पिपा, त्याच्यानंतर सगळे महागाई झालेली आहे, तर पंधराशे रुपयामध्ये फुकटात आम्हाला काही नको, हे लाडक्या बहिणींचं ओपिनियन आहे. आमच्या घरात येणारी कामवाली बाई, तिला आम्ही विचारलं तर ती तिचं असं म्हणणं आहे कामवाली बाईचं की नाही, आम्हाला पंधराशे रुपयात काहीच होत नाही आणि आम्हाला पंधराशे रुपये कुठपर्यंत देतील, हे फक्त फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतंच राहील आणि त्याच्यानंतर आम्हाला फक्त खोटं बोलून आम्हाला फक्त मताची कॅश न देता, पाचशे रुपये न देता आम्हाला सरळ सरळ पंधराशे रुपये खात्यात जमा करणं हा सा-, पूर्ण भ्रष्टाचार आहे, असं या लेडीजचं, लाडक्या बहिणींचं मत आहे आणि त्याच्या विरोधातच सगळ्या लाडक्या बहिणींनी, अ, विरोध केला. बऱ्याचशा लाडक्या बहिणी फॉर्म सुद्धा नाही भरला.
तुम्ही यांनी जे सांगितलं आता, तुम्ही जे लाडक्या बहिणीबद्दल प्रश्न विचारला होता, ते दोन महिन्यापासून देणं चालू आहे आणि ते इलेक्शन नंतर तसंही बंद होणार आहे. पंधराशे रुपये महिन्यात तसं काय होत आहे? हा म्हणजे जसा बावीसशे रुपयाचा पिपा, तुमचं पेट्रोल आहे एकशे पाच किंवा एकशे दोन रुपये, डिझेलची किंमत आहे जास्त, हे काय याचा का मतलबच आहे ना. म्हणलं पंधराशे रुपयात काय होते सांगा?
समस्या तर तशा भरपूर आहे. समस्याबद्दल मांडायचं गेलं तर भरपूर आहे. यांनी एका वेळेस पाच वर्ष यांची सरकार होती, आता अडीच अडीच वर्ष यांनी अं, एक वर्षा पहिले रोडचे कामं चालू केले, चार वर्ष काहीच केले नाही. एक वर्ष पूर्ण सिमेंटचा धुमाकूळ होता. हा, लोक पडून राहिले, ऍक्सिडेंट होऊन राहिले. जर तुम्हाला विकास करायचाच होता तर तुम्ही पाच वर्षापासून का नाही केला विकास? तुम्ही ज्यावेळेस तुमचं इलेक्शन येते त्यावेळेस तुम्हाला लाडकी बहीण योजना सुचून राहिली, तुम्ही भांडे वाटून राहिले, आहे की नाही? बाबा, लंडन स्ट्रीटची गोष्ट जर हे करण्यात आली तर ती सरकारी जमीन होती, ती सगळ्या पुंजीपती आणि मोठ्या लोकांना वाटण्यात आली.
आला आहे का तुम्हाला वाटतं?
हा, सगळे मोठे मोठे बिल्डर, सगळे मोठ्या मोठ्या लोकांनी, एक कॉमन मॅन आणि एक कॉमन माणसाला त्या गव्हर्नमेंटच्या लँडचा काय फायदा झाला? काहीच नाही.
याच भागाला लागून हिंगणा एम I D C आहे, एम I D C परिसर आहे, तर रोजगारासंदर्भात काय अ, वाटतं तुम्हाला?
तर रोजगार तर असं आहे, तुम्ही पेपर वाचून राहिले, किती रोजगार महाराष्ट्रातून अं, गुजरातला गेले. हा, टाटाचा प्रोजेक्ट गेला बावीस हजार करोडचा, त्याच्यानंतर अं, वेदांता गेला वन पॉईंट फाईव्ह लॅक्स करोडचा, ठीक आहे. त्याच्यानंतर सोनल सोरलचा प्रोजेक्ट गेला अठरा हजार करोडचा. सगळे तर प्रोजेक्ट इथून चाललेच आहे.
गुजरात.
नागपूर हा गुजरातला, अजून नागपूरमध्ये काय भेटून राहिला नागपूरला?
काय वाटते, कुणाची हवा आहे इथे?
पण हवा तर प्रफुल्ल भाऊंचीच राहील, बिलकुल बिलकुल राहील त्यांची हवा.
काँग्रेस.
कारण एक कॉमन माणसांचा जो कल आहे तो यावेळेस प्रफुल्ल भाऊ कडून राहणार.
अ, तुम्हाला काय वाटते, कुणाची हवा आहे या संपूर्ण भागात?
या एरियात गुडधे पाटलांची हवा आहे आणि ओबीसी समाज पूर्ण गुडधे पाटलाला वोटिंग करेल, कारण की ओबीसी समाजसाठी devendrafadanvis यांनी काहीच नाही केलं, न ब्राह्मण समाजसाठी केलं काही केलं. ब्राह्मण समाज जे त्यांची मुलं बाळ आहे ते पुणे, बँगलोर इथे I T कंपनीत जात आहे. इथे एक तरी I T company devendrafadanvis आणि गडकरींनी आणली असती तर अं, इथल्या मुलांना रोजगार रोजगार मिळाला असता आणि इथले लोक डेव्हलप झाले असते. पण एखाद्या मुख्य उपमुख्यमंत्र्याचा कॉन्स्टिट्युन्सी याला कसं डेव्हलप करायला पाहिजे हे शरद पवारांकडून शिकायला पाहिजे.
बरोबर, गृहमंत्री.
अ, या
शरद पवारांनी जसं डेव्हलप केलाय बारामती, तिथल्या सगळ्या लोकांना बे- अं, रोजगार दिलाय, अं, तसं इथे काहीच नाही केलं देवेंद्रनी. आणि देवेंद्र माझा लहानपणीचा मित्र आहे, पण त्यांनी माझ्यासाठी काहीच नाही केलं. म्हणजे इतकं सांगतो तुम्हाला की अं, म्हणजे त्या- त्याची हवा जरी असली तरी तो पडण्याची पूर्ण चान्सेस. आणि अं, गुडधे पाटील जे आहे ते या एरियाचे आहे. हे हा जो बाहेरचा कॅन्डिडेट आहे, म्हणजे आपल्या एरियातला कॅन्डिडेट नाही आहे. गुडधे पाटलांनी इथे शिक्षण संस्था काढल्या, लोकांना रोजगार दिले आणि पेट्रोल पंप काढले, लोकांच्या सुविधा केल्या.
तर असं devendrafadanvisनी काहीच नाही. म्हणजे या एरियामध्ये जो डेव्हलपमेंट करायला पाहिजे, जसं उपमुख्यमंत्री असेल तर त्याचा जे हे राहायला पाहिजे की कॉन्स्टिट्युएन्सी कशी राहायला पाहिजे चकाचक. तर इथे सिमेंट रोड बनवले, लोकांच्या घरात पाणी घुसून राहिलं, लोक परेशान आहे. ते अंबाझरी पूर्ण फुटलं होतं, तर लोकांच्या घरात पाणी घुसलं, लोकांचं पन्नास पन्नास लाखाचं नुकसान झालं. दहा हजार रुपये दिले त्यांनी, दहा हजार रुपयात पन्नास लाखाचं नुकसान रिकवर होणार आहे ना. इथले पूर्ण ब्राह्मण पब्लिक आणि सगळेच पब्लिक या यामुळे परेशान आहे. तर काय
काय समीकरण आहे, काय सांगा?
प्रफुल्ल भाऊ तर जुने माणूस आहेत, पण अं, आताच्या सध्या परिस्थितीत युवा लोकांनी देवेंद्र भाऊला निवडलेलं आहे.
एक कोणाची चर्चा इथे?
बीजेपी खूप कामं केले बीजेपीने. आता जसं हे केलंय पंधराशे रुपये महिलाला, पंधराशे रुपये म- लाडकी बहिणा ते केलंय. आणि बाकी कामं करूनच राहिली बीजेपी.
अं, अं, कोणाची हवा आहे, काय वाटतं या परिसरात, या भागात?
या परिसरामध्ये देवेंद्र ए, devendrafadanvis आहे.
काय काय केलं असं विशेष की आज तुम्ही त्यांच्याकडे चालले?
त्याचं काम चांगलं आहे. देवेंद्र फडणवीस आमच्या आम आमच्या वार्ड मेंबर वार्ड मेंबर बी होते.
स्थानिक मुद्द्यावरून येथील नागरिकांनी devendrafadanvis यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. याचा फायदा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा याचा फायदा गुडधे पाटील यांना कुठेतरी नक्कीच होणार, परंतु नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला आहे हे पण विसरता कामा नये. कुठेतरी ही निवडणूक या दोन्ही पक्षासाठी इथे चुरशीची ठरणार आहे, पण निवडणुकीअंतीच याचा निकाल आपल्याला कळणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.